समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील निमसोड येथे विदर्भरत्न पद्माकर देशमुख यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष रणजित भैया देशमुख यांचे वडील हरणाई सहकारी सूतगिरणीचे दिवंगत अध्यक्ष बाबासाहेब उर्फ धैर्यशील रघुनाथ देशमुख यांच्या दहाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. हे कीर्तन तसेच इतर धार्मिक कार्यक्रमास जिल्ह्यातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांची मोठी मांदियाळी जमली होती. त्यामध्ये माजी आमदार प्रभाकर घारगे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, राष्ट्रवादीचे नेते नंदकुमार मोरे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, सी एम पाटील, युवकचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, युवा नेते मनोजदादा पोळ, रणधीर शेठ जाधव, राहुल पाटील, मामूशेठ विरकर, ज्येष्ठ नेते अच्युतराव खलाटे, बाजार समिती सभापती दत्ता पवार, उपसभापती विजयराव शिंदे, रामभाऊ देवकर पाटील, सुरेश नाना शिंदे, संभाजीराव फडतरे, मधुकर पाटील, मोहनराव बुधे, डॉक्टर संतोष गोडसे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, साहेबराव गोडसे, साबा निकम शेठ, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, संदीप गोडसे, महेश घारगे, राजूभाई मुलानी, बबनराव कदम, शशिकला देशमुख, म्हसवडचे बाबासाहेब माने, सुनील फडतरे, दत्तूकाका घारगे, मंगेश फडतरे, शिवाजीराव यादव, सयाजी पाटील, मनोहर लावंड, भानुदास जाधव, धोंडीराम मोरे, परेश जाधव, सत्यवान कमाणे, रमेश भोसले, राजकुमार चौगुले आदींचा समावेश आहे. यावेळी हरिभक्त पारायण, विजय शिंदे महाराज लोणीकर आणि सहकाऱ्यांचं भजन गायन झालं. यावेळी राजेंद्र शेलार यांचीही मनोगते झाली. श्री चौधरी गुरुजी यांनी आभार मानले.
पद मिळालं आणि आधीपासून त्यांच्या घराकुलामध्ये काँग्रेसची सेवा आहे. ज्या काँग्रेसनी देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्या काँग्रेसनी सर्व पूर्वीपासून रसातळाला गेलेला देश, हानी झालेला देश त्याला पुढत पुढत पुढे आणलं आणि आज ही अवस्था आपली आली. त्या मोठ्या पूर्वाच्या ज्येष्ठ पक्षाचे दादासाहेब अध्यक्ष आहेत, या जिल्ह्याचे समाधान झालं. त्यांची सर्व पक्षाची पुढारी मंडळी ज्यांनी आम्हाला फोन केले, राजेंद्रजी शेलार, प्रतापराव देशमुख या लोकांनी आग्रह. एवढं दुःख होऊन सुद्धा आपल्या वडिलांचा हा उत्सव आहे, हा केलाच पाहिजे अशी भावना निर्माण झाली. म्हणजे हा पुण्याचा प्रताप आहे असं आहे. परमात्म्याच्या पायाला धरून राहिलं म्हणजे परमात्मा बरोबर बुद्धी देत असतो. आईंना फार दुःख झालं, मी पाहिलं सकाळी बरं का, परंतु अशा सुद्धा अवस्थेमध्ये.
आत्मा अमर असतो, ती कधीच तो कधीच मरत नाही, त्याला अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही आणि वारा शकू शकत नाही. अशा प्रकारच्या दादांच्या आत्म्यानं या ठिकाणी कुठल्या तरी दुसऱ्या एखाद्या शरीरामध्ये प्रवेश केलेला आहे, त्याला आज दहा वर्षे झाली. अशा अन्य शरीरामध्ये प्रवेश केलेल्या त्या आत्म्याला या ठिकाणी सद्गती लाभो अशा प्रकारची मी या ठिकाणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहिलात. आदरणीय प्रभाकररावजी घारगे या.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, निमसोड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.